नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. काल अचानक मला सांगलीला यावं लागलं आणि मी सांगलीला आलेले आहे काल. आणि काल सांगलीला आल्यानंतर आम्ही गणपतीचं शॉपिंग केलं, म्हणजे गणपतीला लागणारं डेकोरेशनला लागणारं सर्व साहित्य आम्ही घेऊ काल मार्केटमधून घेऊन आलो. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच आज सकाळी ताईंची देवपूजा झालेली आहे आणि ताई ताई मला म्हणाल्या की आपण कढाई पनीरची रेसिपी करूया. तर आम्ही कढाई पनीरची रेसिपीसुद्धा केलेली आहे आणि खूप छान असं कढाई पनीर झालेलं आहे. आणि आता सगळं काम आमचं आवरलेलं आहे आणि आता मस्त असं छान आम्ही गप्पा मारत बसणार आहोत. वॉलपेपरसुद्धा ताईंनी खूप छान असं लावलेलं आहे, हे पाहू शकता, खूप मस्त दिसतंय हे. मला दाखवते आता. देवपूजा सुद्धा खूप छान मस्त अशी झालेली आहे त्यांची. फुलं बघा किती छान आहेत. देवाला फुले घातल्यावर देवाला खूप छान असा मस्त वाटतो. भरगच्च अशी फुलं आहेत तिथे. आता इथं सगळं काम आवरलेलं आहे आणि असंच मी फिरत बाहेर ताईंचा बगीचा पाहण्यासाठी आलेले आहे. तुम्हाला बाहेर ताईंचा बगीचा सुद्धा मी दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे झाडं आलेली आहेत लॉनमध्ये, पाहू शकता तुम्ही. हे बघा किती उंच उंच अशी झाडे आलेली आहेत तिथे, खूप छान. कमळ पण आले बघा इथे एक, पांढऱ्या कलरचं कमळ आहे. मस्त अशी झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. आणि या जास्वंदीला फुलं लागलेली आहेत, पण ती देवपूजेसाठी तोडलेली आहेत ताईंनी. आणि हे बघा, हे पण शोचं झाड खूप छान दिसतं, मस्त आहे. ऑफिस टाइमला पण फुलं खूप छान लागलेली आहेत. आता तुम्हाला मी बाकीची पण झाडे दाखवतो. या साईडला आतमध्ये जाताना उजव्या साईडला पण ही झाडे झाडांच्या कुंड्या अशा ठेवलेल्या आहेत त्यांनी. खूप छान वेगवेगळ्या प्रकारची, त्यांना खूप आवड आहे झाडांची, खूप झाडे लावलेली आहेत त्यांनी. मस्त अशी झाडं, वेली तर खूप छान.
हे पहा, तुम्ही झाड पाहू शकता. ही हा गवती चहा आहे, गवती चहा. हा जर आपण चहामध्ये याचं बारीक बारीक करून टाकलं तर चहाला खूप छान असा सुगंध येतो. हे ओव्याचं पण झाड आहे, ओव्याची पानं, जास्वंदीचं कोरफड तर किती भरून आलेली आहे. खूप छान झाड जास्वंदीची, वेगवेगळ्या जास्वंदीची झाडं आहेत ही. मस्त असं. चला आता आता आपण आतमध्ये जाऊया. ताई काय करायला लागल्यात बघूया. चला आता आतमध्ये ताईंचं काय चाललंय बघूया. काय करायला लागलं? चपाती करतो मी.
चपाती चपाती लतिकाने कढाई पनीर बनवले आणि आता मी चपात्या बनवणार आहे. त्यानंतर आम्हाला जेवायचं आहे. मस्त असं कढाई पनीर केलंय, दाखवते तुम्हाला. बघा इकडं इकडं कर कॅमेरा बघा, हे बघा. वाव, वास इतका मस्त यायला लागलाय. चपाती झाल्यानंतर लगेचच जेवायचंय. हां,
काल मी आणि ताई गणपतीचे खरेदीसाठी मार्केटमध्ये गेलेलो होतो आणि तिथं आम्ही गणपतीच्या डेकोरेशनसाठी हे साहित्य घेतलेलं आहे. तर मी काय काय आणलं हे तुम्हाला दाखवणार आहे. आता सर्वप्रथम हे फम दाखवतो. हा फम मला तीस रुपयाला मिळाला आहे, खूप छान आहे. यावरती असे फुलं चिटकून डेकोरेशन करता येते, त्याच्यासाठी मी हे घेतलेलं आहे. आणि आता हे ही फुलं अशा वेलीसारखी ही फुलं आहेत, पण खूप छान मिळाली मला. हे शंभर रुपयाला चार असं हे वेगवेगळ्या कलरमध्ये मी घेतलेलं आहे. असं पाठीमागं गणपतीच्या लावता येते, मस्त आहे हे बघा, छान असं कलर याची छान वाटली म्हणून घेतलं. आता यामध्ये ह्या हां ही वेल एक घेतलेली आहे. आता त्या फोमला असं फुलं लावल्यानंतर ही वरून हे करायला येते. वेल पण ही खूप छान वाटली मला, खूप मोठी पण आहे वेल ही, मस्त असं.
ती किती रुपयाला घेतली वेल?
ही दीडशे रुपयाला, ही मला ताईंनी घेऊन दिलेली आहे वेल.
दीडशे रुपयाला दोन आहेत.
हां, आणि ताईंनी पण खूप म्हणजे असे डेकोरेशनसाठी काहीतरी साहित्य घेतले, त्या पण तुम्हाला दाख हां हां हे ही ताईंनी घेतलेली आहे वेल, ही आणि ही ही मला त्यांनी घेऊन दिलेली आहे.
हां, ते बघ माग माग तुझ्या पाठीमागच आहे माझी वेल. हा हा, छान आहे ना. हा,
दीडशे रुपये बसले याला. छान आहेत ह्या दोन वेली आहेत अशा.
आणि ही फुलं ही फुलं मला आवडली. त्या फोमला घेतलेत की आहेत ही त्या फोमला चिटकवायसाठी मी ही फुलं घेतलेली आहेत वेगवेगळी अशी.
हे आपण अजून रांगोळीची साचे पण घेतलेले ना?
खूप छान मला ही आवडली. आणि त्यात एक दोन तीन होय चार पाच सहा सात.
किती कलर आहेत ग? भरपूर आहेत, दहा बारा कलर दिसायला लागले. एक फुल किती रुपयाला घेतलं आपण?
एक फुल असं नाही, ऐंशी रुपये डझन असं फुलं घेतलं.
हा, ऐंशी रुपये डझन. अजून दोन दिवस.
पाच सात प्रकार आहेत ह्यात.
हां, बरोबर आहे.
छान वाटली फुलं आहे नाही, मस्त आहेत.
हम्म, मस्त आहेत.
आणि काय घेतलं, आणि ही वात देवाला संपल्या गोठवली वात म्हणून घेतली.
हां,
आणि हे हा रांगोळीचा साचा मस्त आहे ना, असं काढलंय
वीस रुपयाला. छान आहे, मला हे आवडलं. इन्स्टंट रांगोळी आपल्याला असं दाखव की, छान असं दाखव.
हां असं संस्कार भारतीसारखी रांगोळी छान आहे.
हां, मस्त आहे. अगदी डिझाईन पण एकदम मस्त आहे. हां, छान वाटते.
मोठा साचा एकच रांगोळी काढली. डेकोरेशनसाठी खूप खूप छान अशी फुलं मला वाटली म्हणून मी ही घेतली फुलं. मस्तच मला लय आवडली ही फुलं. बघा किती छान दिसतात आहे की नाही. आता साडे अकरा वाजलेले आहे आणि आता भुका लागलेल्या आहेत मला आणि ताईला. आता आम्ही मस्त असं जेवण करणार आहोत. आणि ही ताटं मी दोघींच्यासाठी केलेली आहेत. बघा आम्ही काय काय बनवले. चपाती चपाती ताईनं बनवल्या, भात चपाती, आणि ह्या हा आहे गुळांबा, लोणचं, कढाई पनीर आणि ही बासुंदी आणलेली आहे ताईनी. खूप छान असं आता आम्ही नैवेद्य दाखवून जेवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.